मधुर ऑप्टिशियन्स, फायबर ग्लास सहित चष्मा फक्त पाचशे रुपयात बनवून मिळेल. आमचा पत्ता मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात सार्थक न्यूज. त्रिदेवता मंदिर समिती व रायगड प्रतिष्ठानच्या वतीने चंपाषष्ठी उत्सव साजरा. राज्य कर्मचारी येथील त्रिदेवता मंदिर समिती व सामाजिक कार्यात अग्रेसर असलेल्या रायगड प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष श्री समाधान देवरे व सौ वैशाली समाधान देवरे यांच्या वतीने चंपाषष्ठी निमित्ताने तीनशे एक्कावन्न किलो बाजरी व तीनशे एक्कावन्न किलो वांग्याच्या भरिताचा नैवेद्य नागरिकांना महाप्रसाद म्हणून देण्यात आला. यावेळी खंडेरायाच्या पालखीचे पूजन करून परिसरातून मिरवणूक काढण्यात आली होती. श्री समाधान देवरे व सौ वैशाली देवरे यांच्या वतीने दरवर्षी या उपक्रमाचे आयोजन करण्यात येते. समाधान देवरे यांचा धार्मिक कार्यामध्ये नियमित पुढाकार असतो. त्यांना धार्मिक कार्याची आवड असून यावर्षी चंपाषष्ठी निमित्ताने त्यांनी नागरिकांसाठी तीनशे एक्कावन्न किलो वांगे व तीनशे एक्कावन्न किलो बाजरीच्या भाकरीचा नैवेद्य प्रसाद म्हणून वाटप केला. या उपक्रमास रायगड प्रतिष्ठान, महाबली युवा प्रतिष्ठान, हुतात्मा अनंत कानरे मित्रमंडळ, सिद्ध हनुमान भजनी मंडळ, महारुद्र हनुमान मित्रमंडळ, सिद्धिविनायक मित्रमंडळ, राज्य कर्मचारी वसाहत सभासद, संकटमोचन हनुमान मित्रमंडळ, साईबाबा मित्रमंडळ, नमस्ते बहुउद्देशीय संस्था, श्रीराम मंदिर समिती या मंडळांच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांचे सहकार्य लाभले होते, अशी माहिती सामाजिक कार्यकर्ते व शिवसेनेचे उपमहानगर प्रमुख समाधान देवरे यांनी दिली. या कार्यक्रमास मीनानाथ गाडे, दीपक बडगुजर, ओमकार जाधव, दत्तात्रय उशीर, एकनाथ जोशी, साहेबराव काळे, बाबासाहेब निकम, विश्वनाथ कवडे, रवींद्र देवरे, आशिष दगड, अनिल कनसे, प्रणिकेत गाडे, प्रेम देवरे, स्वाती गुंजाळ, मनीष मोरे उपस्थित होते.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.